मंडीमध्ये ठोक आणि चिल्लर रेट सगळे दाखवत राहतो तुम्हाला. आमच्या मंडीमध्ये सगळे दुकान आहे, ठोक चिल्लर सगळे. असाच व्हिडिओ तुम्हाला. चना चना के रेट भाऊ आपण काय म्हणते? गावरानी चना आहे सगळा. बघा चना. भाऊ, चना का भाव म्हणते हो? क्या बोलता भाई, मिर्ची है? वटाना और गाजर के रेट बता मेरे को.
महंगा, गाजर सस्ती.
क्या भाव? चला, आपण जगन्नाथ कंपनीत पाहू. मुळे काय म्हणते पोझिशन तर आजची. मुळे घ्यायचे आपल्याला. यशु भैया, चल भैया, पहले टमाटे बताता. ये देखो, ये टमाटे है. आपण इस्रायल भाऊला विचारू. टमाट्याचा माल बघून घ्या एकदा. वांगे का भाव म्हणते वांगे? भाऊ, लसण भाऊकडे मस्त आमचे प्रशांत भाऊ. भाऊ, लसण का भाव या? भैया, भैया, टमाटा का म्हणते? एक काकडी विचारू पाहू इथं. गावरान काकडी, साधी काकडी, क्वालिटी थोडी डाऊन आहे पण विचारू पाहू. टमाट्याचे म्हणतो वांग्याचे कॅरेट, सॉरी, वांग्याचे कॅरेट विचारू. काटेरी वांग्याचे कॅरेट बघा. भेंडीची पन्नी बी आहे. भाऊ, फुलकोबीची काय पोझिशन आहे आजची? बघा फुलकोबी. गुड मॉर्निंग दोस्तो, मी तुमचा दोस्त संदीप आणि तुम्ही पाहाल तुमचे युट्यूब चॅनल SD DUKANWALA. चला, आता पोचलो आपली यवतमाळ सब्जी मंडीमध्ये. ठोक आणि चिल्लर रेट सगळे दाखवत राहतो तुम्हाला. आमच्या मंडीमध्ये सगळे दुकान आहे, ठोक चिल्लर सगळे. असाच व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जर आवडला असेल तर लाईक करा. चला मग पाहू आता मंडीतले हाल काय आहे तर. चला चलो, अपने भाई की दुकान में आए अपन. भाई को टमाटर पूछते आज पोजीशन क्या है तो अच्छी है क्या है क्या है. भाऊ, टमाटर सांगणार बा, काय म्हणते पोझिशन आजची?
25 रुपए किलो है, 20 लग जाएंगे अपने को, 20.
20 लग जाएंगे. 25 रुपये किलो आहे.
आज डाऊन.
पोझिशन कमी झाली का आज?
आज कमी झाली, माल जास्त आला आज.
माल जास्त आला का आज? नाही, 2-3 दिवस तर पुरा हप्ता खराब झाला, पुरा पुरे रेट जास्त होते.
माल सगळीकडेच महाग आहे ना.
हो का? टमाट्याचे महाग महाग आहे ना. चला चला, गुणवंता कंपनीत जाऊ आपण. बघा, गुणवंता एस कंपनीत चना आहे.
आलू के रेट गिर गए ना यार.
हाँ, बताता ना आलू के रेट बताना मेरे को फिर. चना चना के रेट पाहू आपण काय म्हणते. गावरानी चना आहे सगळा. बघा चना. भाऊ, चना का भाव म्हणतो? 15 रुपये. आता डाऊन झाला, चण्याचे भाव कमी झाले आता भरपूर. काल 20-25 रुपये खपूर आला होता, आज 15वर आला म्हणते. भाऊ, आलू जुना आहे ना?
जुना आलू 15 रुपए.
आणि नवीन?
नवा आलू 20 रुपए, 20 रुपए.
20 रुपये. पण लसण लसण?
लहसुन वो बेच रहे 140 रुपए.
140 रुपये ना?
हाँ, VIP लहसुन है.
हा, VIP लसण आहे, 140 रुपये किलो आहे. चांगला लसण आहे भाऊ. बघा. क्या बोलता भाई, मिर्ची है?
50 रुपए किलो.
50 रुपये किलो. बारीक मिर्ची नहीं आ रही क्या?
बारीक माल ही नहीं आ रहा.
नहीं आ रहा है ना?
और जा रहा माल.
चला मित्रांनो, 50 रुपये किलो मिरची आहे म्हणते. बारीक मिरची येऊन नाही राहिली मार्केटला आपल्यावाल्या. बघू मुळे बी बघू. चला, आता मार्केट गिरल्या म्हणते भाऊ. पाहू विचारू आपण का म्हणते. वटाणा, गाजर.
भाई, वटाना और गाजर के रेट बता मेरे को.
वाटाणा महंगा, गाजर सस्ती.
क्या भाव?
गाजर 12 रुपए किलो.
गाजर 12 रुपए किलो और वटाना क्या भाव बिका?
हाँ. वाटाणा 30 रुपए काटे पे.
30 रुपए काटे भी बिका वटाना? अरे बाप रे, यही वटाना है क्या?
हाँ, आज बटाना टाइट है.
हाँ, टाइट है भाई.
हाँ.
चिल्लर में क्या भाव?
30 रुपए किलो बिका चिल्लर.
और 35 है चिल्लर, 35.
35.
30 रुपए बिका है ना आज?
काटे पे 30.
अरे बाप रे, आज वटाना महंगा बिका, कम आया है शायद.
बटाना है ही नहीं, फ्रूट मंडी का है.
हा, वही तो मग. चला, आपण जगन्नाथ कंपनीत पाहू मुळे काय म्हणते पोझिशन तर आजची. मुळे घ्यायचे आपल्याला. यशू भाऊ, मुळे किती किती काय काय भावाचे आपल्याकडे?
मुळा 80 आहे, 50 आहे.
80 आहे, 50 आहे.
हा, मेथी 10 रुपये.
मेथी 10 रुपये किलो आहे. हे मेथी 10 रुपये किलो आहे म्हणते. हे मुळा बघा, हे 80 रुपये आहे बढिया आणि हा 50 रुपये. जगन्नाथ कंपनी, जगन्नाथ कंपनी. चला, आता टमाट्याची पोझिशन पाहू आपण काय म्हणते तर. भारत कंपनीत जाऊ आपण डबल. टमाट्याचे व्यापारी आहे ना, ते ठोक व्यापारी आहे. 12 महिने टमाटे विकते ना, त्यांच्याकडे पहिले विचार लागते टमाट्याचे रेट. सही रेट भेटते आपल्याला त्यांच्याकडे. तर बघा, टमाट्याची गाडी आलेलीच आहे. इस्रायल भाऊ तिथं उभेच आहे. बघू आपण, मिरची पण आहे त्यांच्याकडे. मिरचीचे पण रेट बघू आपण काय पोझिशन आहे तर. इस्रायल भैया, इस्रायल भैया, पहिले टमाटे बताता. ये देखो, ये टमाटे है. आपण इस्रायल भाऊला विचारू, टमाट्याचा माल बघून घ्या एकदा, काय म्हणते तर. काय पोझिशन?
700 रुपये सुपर माल.
700 रुपये सुपर माल. थोड़े 100-200 रुपये कम हो गए क्या अभी?
नहीं ना, कल से कम हो गई.
कल से है ना, कल से ना. मिर्ची?
मिर्ची 50 रुपये.
मिरची 50 रुपये. हे का भारत कंपनी, कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावर, कॉन्टॅक्ट करून घ्यायचा. भाऊ, भाऊ, मिरची चिल्लर मध्ये काय म्हणते?
50 रुपए किलो.
50 रुपये किलो ना. इससे बारीक मिर्ची नहीं आ रही क्या अभी मार्केट में?
नहीं, अभी नहीं आती ना.
नहीं आती है ना. इससे बारीक होना था ना, बारीक मिर्ची बहुत कम है.
बारीक.
मित्रांनो, मागच्या लाईन मध्ये जाऊ आपण पटापट. मागच्या लाईनची मी पोझिशन बघू काय आहे तर.
20 रुपए किलो, 20 रुपए किलो.
मागच्या लाईन मध्ये बी भरपूर राहते भाज्या. जेवढे दुकान या लाईन मध्ये आहे तेवढे मागच्या लाईन मध्ये आहे पण.
ए दैला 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 दैला.
मेथी, मेथी.
हाँ, दैला दैला, 10 रुपए किलो, 10 रुपए किलो.
अर अर, हे बघा, शेपू 12 रुपये किलो.
10 रुपए किलो, 10 रुपए किलो, सबको 12 रुपए किलो.
वांगे काय भाव म्हणते वांगे?
वांगा 200 रुपये, गावरान में बैगन.
200 रुपये पन्नी.
वांगा दोन्ही कामी.
200 रुपये पन्नी म्हणते. फुलकोबी का भाव आपली फुलकोबी?
5 रुपये किलो.
25 रुपये किलो. किती किलोची पन्नी आहे?
15 किलो.
15 किलो. अरे, हे काय आणलं? टरबूज, टरबूज, टरबूज 20 रुपये ना
टरबूज. 20 रुपये.
20 रुपये नाक टरबूज, 20 रुपये नाक.
टरबूज. टरबूज. आणि भेंडी रे?
भेंडी 40.
भेंडी 40 रुपये किलो.
पालक का भाव पालक?
पालक 15 15 भैया.
15 रुपये किलो.
हो.
चांगली आहे पालक? दाखव बरं एखादी गड्डी दाखव बरं, बढिया गड्डी एखादी.
एक नंबर पालक, एक नंबर पालक भैया.
वा वा वा, बढिया बढिया बढिया. मेथी बी का भाव विकू राहिला?
मेथी भैया 30, 30 में 2 किलो.
मेथी पत्ता संभार.
पत्ता 30 है भैया, 50.
पत्ता पत्ता महाग आहे ना सध्या.
ये 15 लगेंगे भैया.
टमाटे?
टमाटर 30 रुपए किलो.
30 आहे ना टमाटे आज?
क्वालिटी है भैया.
थोडेसे 10 रुपये. काल तर 40 नेले मी, 40 नाही 45 ने नेले वाटते बा.
क्वालिटी बघा, गावरानी टमाटा आहे मस्त, एक नंबर.
क्वालिटी एक नंबर आहे. अरे एक नंबर टमाटा आहे बघा टमाटा. भाऊ लसण भाऊकडे मस्त आमचे प्रशांत भाऊ. भाऊ लसण का भाव आहे?
200 रुपये किलो आहे लसण, 200 रुपये किलो आहे भाऊ. तुम्हाला 1800 लागेल 10 किलो.
200 रुपये किलो आहे का?
हो, 10 किलो 1800 रुपये लागेल.
10 किलो 1800. मोठा लसण आहे. नवीन लसण काय आहे प्रशांत भाऊ?
नवा लसण एक महिना टाइम.
एक महिना टाइम आहे. भैया भैया टमाटा का मिल आज? 30 रुपये किलो है ना आज? 10 रुपये कम हो गए. भेंडी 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 काकडी भी खत्म झाली आहे. काकडी काकडी खतम. काकडी का भाव खपली?
50 रुपये सब्जी.
काकडी 50 रुपये किलो खपली. अरे बापरे. आणि भेंडी? भेंडी 60 रुपये किलो खपली म्हणते. बघा शिमला शिमला काका शिमला हो, शिमला बी 60 रुपये किलो.
शिमला 60 रुपये.
एक काकडी विचारू पाहू इथं गावरान काकडी, साधी काकडी, क्वालिटी थोडी डाऊन आहे पण विचारू पाहू प्रदीप भाऊला. प्रदीप भाऊ काकडी का भाव खपत आहोत?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो आहे ना. टमाट्याचे कॅरेट विचारू भाऊला आपण. टमाट्याचे म्हणतो वांग्याचे कॅरेट, सॉरी वांग्याचे कॅरेट विचारू. काटेरी वांग्याचे कॅरेट बघा. भेंडीची पन्नी बी आहे. प्रदीप भाऊ काटेरी वांगे कॅरेट का भाव?
200 रुपये कॅरेट.
200 रुपये. आणि भेंडी?
भेंडी 50 रुपये किलो.
भेंडी 50 रुपये किलो बनते पन्नीमध्ये, बघून घे जा. भाऊ तुरीच्या शेंगा राहिल्या होत्या विचारते आपण. तुरीच्या शेंगा विचारून घेऊ भाऊला. भाऊ तुरी 60 रुपये किलो, 60 रुपये किलो आमची तुवर, बघून घ्या एकदा, बढिया तुवर आहे.
60 रुपये किलो भाऊ तुवर.
बघा मित्रांनो आज वाटाणा मार्केटमध्ये वाढलेला आहे. ठोकमध्ये तुम्हाला तर माहित आहे, विचारलं मी का भाव आहे तर आज वाटाण्याचा माल कमी आला म्हणजे वाटाणा वाढलेला आहे. आज थोडा वाटाणा माल मध्ये चेंज गेलेला आहे वाटाणा. बाकी तर ठीक आहे, बाकीचे रेट तर ठीकठाक आहे, बाकी वाटाणाच महाग आहे.
चला मेथी 10 2, 10 2, सुपर मेथी 10 2.
एक एक किलोची बघा 10 2.
10 2 मेथी.
मुळा
पुदीना 10 रुपये गड्डी है. मुळा 10 1 20 तीन.
पुदिना 10 रुपये गड्डी.
पुदीना बताओ ना, सुपर पुदीना हाँ 10 रुपये गड्डी सिर्फ.
हा बा बढिया बढिया. किती काय? 10 रुपये गड्डी. अरे बा पुदिना भी 10 रुपये गड्डी.
हाँ ये पुदीना आने होना अपन.
चलो <laughs>
हाँ चलो पुदीने के वो हाथ दे दो अपना.
चला शिवांश कंपनी चालू आपण. भाऊला विचारू पाहू फुलकोबीची काय पोझिशन आहे आजची. बघा फुलकोबी काही म्हणता का रे?
ये काय का गोबी का कापूर राहिली है.
10 रुपये लगा बता, 100
हो ना.
गोबी तेव्हा 30 रुपये किलो घेतली ना आम्ही चिल्लर मध्ये.
हो. अरे राजा, कापून नाही राहिले, हे घेऊन जा.
<laughs> काय 15 रुपये किलो मध्ये गोबी आहे म्हणजे इकडे.
15 रुपये किलो मध्ये घेऊन जा तू, घे. घे, हे दुकानचे नाव पाहून घे.
दाखव दाखव.
दाखव दुकान तुला.
आपण एकटा कंपनीत आलो, भावाला विचारू आज जेव्हा वटाणा दिसून नाही राहिला, बघून घेऊ वटाण्याचे रेट वाढले वाढले करू राहिले सगळेजण, पण भावाला विचारून पाहू खरंच रेट वाढले का म्हणून.
वाढले आज 28 रुपये खपला, काल 16 रुपये खपला होता, आज 28 खपला.
गाजर गाजर
बाजार 12 रुपये, 13 रुपये.
गाजर ठीक आहे, गाजर डाऊन झाले ना, वटाणा वाढला. बघा मित्रांनो, वटाणा वाढला. मिरचीची गाडी दिसत आहे. चला, आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा, बेल आयकन बी दाबा आणि दोस्ता मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, भेटू उद्या सकाळी नवीन काही विशेष घेऊन. जय हिंद, जय भारत.